दसरा, दिवाळी, पुढे लग्न सराई असे सणवार आता सुरू होतील. त्यात सोन्याची खरेदीही वाढेल. पण तुम्ही सोनं खरेदी करत असाल तर आता सोन्याच्या खरेदीसाठी 2025मध्ये काही महत्त्वाचे नियम लागू झालेत. ते कोणते पहा. प्राप्तिकर कायद्यानुसार एका वेळी 2 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचं सोनं तुम्हाला कॅशमध्ये खरेदी करता येणार नाही. जर खरेदी 2 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पॅन कार्ड किंवा आधार कार्डचा वापर करून डिजिटल पेमेंट्सच करावे लागेल. 10 लाखांपेक्षा जास्त किमतीच्या खरेदीसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि उत्पन्नाच्या स्रोताचा पुरावा दाखवावा लागेल. त्यानुसार 1 लाख किमतीच्या दागिन्यांवर सोन्यासाठी 3% जीएसटी याप्रमाणे 3000 रुपये प्लस घडणावळीवर 5% जीएसटी याप्रमाणे 5000 रुपये असा अतिरिक्त पेमेंट आता करावं लागणार आहे. आयकर विभागाच्या नियमांनुसार घरात विशिष्ट मर्यादेपर्यंत सोनं ठेवण्यासाठी उत्पन्नाचा पुरावा आवश्यक नाही. म्हणजे विवाहित महिला 500 ग्रॅम, अविवाहित महिला 250 ग्रॅम आणि पुरुष 100 ग्रॅम इतकं सोनं ठेवू शकतात. पण या मर्यादेपेक्षा जास्त तुमच्याकडे सोनं असल्यास तुम्हाला त्याचं योग्य बिल किंवा उत्पन्नाचा पुरावा हा दाखवावाच लागेल. शिवाय मोठ्या प्रमाणात सोन्याची गुंतवणूक करताना ई-वे बिल तयार करणं अनिवार्य असेल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सोन्याच्या कर्जासाठी एलटीव्ही प्रमाण 75 टक्क्यांपर्यंत मर्यादित ठेवली आहे. याचा अर्थ तुम्ही तारण ठेवलेल्या सोन्याच्या किमतीच्या 75 टक्क्यांपर्यंतच कर्ज घेऊ शकता. आरबीआयच्या नियमांनुसार आता सोन्याची बिस्किटं किंवा बुलियन तारण ठेवून कर्ज मिळणं बंद होण्याची शक्यता आहे. फक्त दागिन्यांच्या स्वरूपातील सोन्यावरच कर्ज मिळू शकेल. काही प्रकरणांमध्ये कर्ज घेणाऱ्या व्यक्तीची परतफेड करण्याची क्षमता ही तपासण्यासाठी उत्पन्नाचा पुरावा मागितला जाऊ शकतो. हे नियम ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी आणि सोन्याच्या बाजारपेठेत पारदर्शकता आणण्यासाठी लागू करण्यात आलेत. सोने खरेदी करताना किंवा कर्ज घेताना या नियमांची प्रत्येकालाच माहिती असणं गरजेचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा.